हे अमृत ज्यूस हे प्रोडक्ट आहे ना, खूप छान आहे. आणि मेन म्हणजे माझ्या मिस्टरांनी त्यांच्या कंपनी एक लहान मुलाला दिलं होतं थॅलेसेमिया आजारासाठी. तर त्या मुलाला एवढा जबरदस्त रिझल्ट आला ना, म्हणजे माझा रिझल्ट आजार काहीच नाही, पण त्या मुलाचा result बघून मला आज सुद्धा डोळ्यात पाणी येतं की मी काल सुद्धा रडले अक्षरशः. त्या मॅडमला माहिती, म्हणजे ती मिटिंग घेताना मी रडले. म्हणजे आपले आजार काहीच नाही, काहीच नाही आपले आजार. पण जेव्हा त्या मुलाला फरक पडला ना थॅलेसेमिया आजारासाठी, तर मला खरंच खूप कळलं. तेव्हा मी कुठं पॉझिटिव्ह झाले, नाही तर माझ्या रिझल्टसाठी सुद्धा मी निगेटिव्हच होते. का तर माझा आजार म्हणजे काहीच नाही, पोट साफ होणे, पित्त, शुगर हे ते काहीच नाही. पण आज जसं जन्म झालाय त्या मुलाचा तसं तो रक्त अंगामध्ये भरतोय. मग त्या मुलाला जर म्हणजे जे 20 दिवसावर रक्त भरत होता ते त्याचं 1.5 महिन्यावर गेलं, म्हणजे त्याचं म्हणजे आयुष्य अजून कुठं जायचे त्या मुलाचं. तर त्याच्यासाठी जेव्हा result पडला ना, तेव्हा मला खरंच ह्या प्रोडक्टचं म्हणजे अभिमान वाटला की खरंच हे प्रोडक्ट आहे म्हणून. नाही तर मला आतापर्यंत काय म्हणजे कधीच असं हे नाही, मी निगेटिव्हच होते, पण त्या मुलाने मला खरंच पॉझिटिव्ह. जेव्हा एखाद्याचं मूल आजारी असतं ना, त्या म्हणजे बाईलाच कळतं की काय असतं काय नाही. कारण आपल्याला मूल असलं तरच आपली प्रॉपर्टी आहे, नाही तर आपण जिंदगीत काही कमवलेलं नाही. हे त्याच्यामुळं खूप चांगले result आहे अमृत ज्यूसचा. तुम्ही ट्राय करा, तुम्ही ट्राय करताल ना तेव्हा तुम्ही सुद्धा छाती ठोकपणे बोलणार.